मला स्प्रेड खूप जास्त लागत आहे, तर स्प्रेड कमी करण्याचा ऑप्शन पण आपल्याकडे आहे एक्सएममध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या अकाउंटमध्ये जा. ओके, अकाउंटमध्ये गेल्याच्या नंतर चेक करा, आपल्याला इथे एक न्यू अकाउंट ओपन करावं लागेल. ओके, न्यू अकाउंट ओपन करा, रिअल अकाउंटला क्लिक करा. त्यानंतर इथे एम टी फाईव्हला क्लिक असून कंटिन्यू करा. ओके, त्यानंतर आपल्याला इथं बघा स्टँडर्ड अकाउंट, त्यामध्ये आपल्याला बोनस भेटतं, पण थोडासा जास्त स्प्रेड लागत आहे सर्वांना, बरोबर. पण अल्ट्रा लो एक टाईप आहे आपल्या अकाउंट टाईपची, तर आपल्याला यामध्ये खूप कमी स्प्रेड लागतो. ओके, फक्त आपल्याला यामध्ये काय होतं, बोनस मिळत नाही. तर आपण काय करायचं, आपल्याला कमी स्प्रेड करायचं असेल तर याला क्लिक करा आणि कंटिन्यू करा. ओके, त्यानंतर लेव्हरेज तुम्हाला माहितीच आहे की दोनशेचं वापरायचं आहे. त्यानंतर currency U S D T type कोणचे बघा, account name ultra low standard. आणि त्यानंतर इथं खाली एक दिलेलं आहे बघा ब्ल्यू याच्यामध्ये इंटर here म्हणून, त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला आपला पार्टनर कोड टाकायचा, तेव्हाच तुम्ही आपल्या अंडर राहणार. ओके, क्लिक करा त्याला आणि इथं पार्टनर कोड टाका V V R eight J. Okay, हे क्लिक केल्याच्या नंतर इथं लास्टला एक ऑप्शन आहे बघा I declare म्हणून, त्याला क्लिक करा चेकबॉक्स आणि कंटिन्यू करा. ओके, नवीन तुम्हाला एक आता अकाउंट तयार होतंय तर तुम्हाला एक नवीन पासवर्ड लागतो, पासवर्ड तयार करा, झाला तयार. ओके, तर इथं कंप्लीट करा. आता तुमचं काय होणार, एक नवीन लो स्प्रेडचं, खूप कमी स्प्रेडचं तुम्हाला अकाउंट मिळणार. ओके, आपला इथं अल्ट्रा लोचा आलेला आहे अकाउंट, बरोबर. समजा यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर एनी टाइम मला कॉन्टॅक्ट करा. आणि अदर जे अकाउंट खूप जास्त झाले असतील तर तुम्ही इथं त्याला मॅनेजमध्ये जाऊन क्लोज पण अकाउंट करू शकता. ओके, धन्यवाद.